तुमच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की मला mumbai ला जायचं आहे, mumbai ला जाऊन चैत्यभूमीची माती मला बोलवत आहे आणि त्या चैत्यभूमीच्या मातीला माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मला डोकं ठेवायचं आहे, म्हणून तुम्ही येत आहे बंधूंनो, येत आहे. आज आपण बघतोय इथे एक स्मारक केलेलं आहे, छोट एक थडगं केलेलं आहे तिथं शिवाजी पार्क मध्ये. पण असे शिवाजी पार्क मध्ये 10 थडगे जरी केले ना तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनामध्ये जेवढी गर्दी जमते ना तेवढी यांच्या थडग्यावर जमणार नाही बंधूंनो. हा शब्द आहे आमचा. असे तुम्ही लाख थडगे बांधा, असे लाख तुमच्या पुढे होऊन दे, अरे तुमच्या हृदय सम्राट असतील तर आमचा विश्वरत्न आहे, लक्षात ठेवा. आणि आमचा बाप हा बापाचा पण बाप आहे, त्यामुळे आम्हाला सांगावं लागत नाही. आमचा बाप आणि तुझा बाप असेल ना, तुझ्या बापाचा पण बाप, आमचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आहे. त्यामुळे कुणीही आमच्याशी पंगा घेऊ नका. जर पंगा घेतला तर 2018 ला दाखवून दिलं भीमाकोरेगाव काय असतं ते दाखवलं ना. त्यावेळेस पण या भारतातून नाही, महाराष्ट्रामध्ये पण एक एक भीमाचा बच्चा, एक एक भीमाचा सैनिक रस्त्यावरती होता. साल्यांनो पाठीमागून वार करताय, तुमच्या जर हिंमत असेल तर तुम्ही समोर यायला पाहिजे होतं. मग आम्ही बोललो असतो तुम्हाला मर्दाची अवलाद. साल्यांनो आम्ही आमचे हे आमच्या आया बहिणी, आमचे भाऊ, आमचे बारके बारके पोरं भीमा कोरेगावला बाबासाहेब जातात त्या ठिकाणी वंदन करायला गेले होते, सल्यूट करायला गेले होते. आणि त्या भिडे नावाच्या किड्यांनी, गावागावात जाऊन द्वेष पसरवला आणि आपल्या समाज बांधवांवरती हल्ला करायला सांगितला. पण बंधूंनो, त्यांनी जरी मागून हल्ला केला तरी मी तुम्हाला सांगतो, आम्ही त्यांच्यावरती पुढून हल्ला केला. जेव्हा तुमच्या समोर आला महाराचे तेव्हा हे पळून गेले बाराचे. ज्या वेळेस हा मार रस्त्यावरती उतरला ना भीमा कोरेगावला, त्यावेळेस हे बाराचे सगळे पळून गेलेले बंधू, लक्षात ठेवा. त्यामुळं आमच्या नादाला लागायचं काम जरूर काम करू नका. आणि दुसरी गोष्ट, संविधान तुमचा बाप पण बदलणार नाही. संविधान, अरे तुमचे असे तुमचे किती बाप आले तरी तुमचा बाप हे संविधान बदलणार नाही, कारण की हा बाप तुमच्या बापाचा बाप होता. आणि मनोजभाई नेहमी बोलायचे भाषणामध्ये, बंधूंनो, त्यांना माझा त्यांना सांगणं आहे की 100 बाप 10 बाप करू नका. 10 बाप केल्यावरती RS वाल्यांना तुम्हाला सांगतोय, 10 बाप केल्यावरती तुमच्या आईला लय त्रास होईल.
एकच बाप ठेवा, एकच बाप आमचा. जसा तुमचा बाप आमचा बाप आहे ना, तर तुमचा एक बाप ठेवून दाखवा. अरे हिंमत नाही कोणाची. ही आंबेडकरी जनता जशी शांत आहे तशी उठाव पण करते, लक्षात ठेवा बंधून. आम्ही दाखवून दिलेलं आहे, आमच्या नादाला लागू नका आणि आमचा गैरफायदा कुणी घेऊ पण नका. जर आम्ही चिडलो ना तर आम्ही तुम्हाला भिडलो पण, लक्षात ठेवा. त्यामुळे आम्हाला चिडून देऊ नका, शांत शांत राहा. तुम्ही तिथं काय पण करा, तुमच्या तुमच्यामध्ये भांडणं करा, काय पण करा, पण संविधानाच्या नादी लागू नका. तुम्ही तिथं काय पण करा, पण संविधानाच्या नादी लागू नका. जर संविधानाच्या नादी लागले तर तुम्ही संपले. चॅलेंज आहे, संविधानाच्या नादी लागले की तुम्ही संपले. त्यामुळे विनंती आहे या RSS ला, बीजेपीला, या मोदीला, शहाला आणि काल परवा झालेला मुख्यमंत्री या फडणवीसला, तर बाबा रो तुम्हाला चॅलेंज आहे भीमसैनिकांचं. तुम्ही गपकार या, गपकार जावा. तुम्ही इथले पाहुणे आहात, तुम्ही बामण लोक या भारतामध्ये पाहुणे आहेत, पाहुण्यासारखं राहावा. जर तुम्ही इथे उतमात केला तर आम्ही तुमच्यावरती ढुंगणावर लात मारली जमला. आम्ही विधानसभेमध्ये जरी नसलो, आमचा एक आमदार नसला, आमचा एक खासदार नसला, तरी इथं बसलेला एक एक माणूस आमदाराचा खासदाराचा बाप आहे बंधूंनो, लक्षात ठेवा. त्यामुळे कोणी तुमच्या नादाला लागलं नाही, नाद लागलं तर सोडायचं नाही. आणि तुम्हाला आमची कधी गरज लागली, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या महाराष्ट्रामधील कुठल्याही कार्यकर्त्याला फोन करा. सागर दादा असेल, अनिकेत असेल, आमचे सगळे कार्यकर्ते असतील. आम्हाला जो ट्रॅव्हलिंगला वेळ लागेल तेवढाच वेळ लागेल. जर गावगुंडांनी आमच्या समाजावरती अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या घरात घुसून त्याला खाटेवर बसून आडवा केल्याशिवाय राहणार नाही. ही बाबासाहेबांची अवलाद म्हणून तुम्हाला सांगते. त्यामुळे भीमसैनिकांच्या नादाला कृपया करून लागू नका. हे भीमसैनिक तुमचेच आहेत, भीमसैनिक या देशाचेच आहेत, पण आम्हाला उठाव करायला भाग पाडून देऊ नका. जर आम्ही उठाव केला तर लक्षात ठेवा बंधूंनो, तुम्ही उठाव केला तर तुम्ही.